Wow, tempting.
रव्याचे लाडू फसवे असतात, पण पाक जर जमला तर अप्रतिम होतात. या वाटीनी 4 वाट्या बारीक रवा घेतलाय, जो भरला 400 ग्रॅम. 100 ग्रॅम साजूक तूप, 3.5 वाट्या साखर म्हणजे अर्धा किलो साखर एवढी घ्या, आगोड करू नका लाडू. 150 ग्रॅम खवा, खव्यामुळे लाडू मऊसर होतात, मिळून येतात, चवही छान लागते. बेदाणे, वेलदोड्याची पूड आणि केशर. थोडंसं दूध मळी काढण्यासाठी. खवा किसून घ्यायचा, म्हणजे त्याच्यात एखादी गाठ वगैरे असेल ती निघून जाते. मीडियम आचेवर 7 ते 8 मिनिटं कोरडा रवा भाजून घ्यायचा. साजूक तूप, तूप 2 टप्प्यात घालावं, नाहीतर रवा खालती लागू शकतो. रवा लालसर होईपर्यंत भाजायचा आहे किंवा हलका होईपर्यंत भाजायचा आहे. साधारण 10 मिनिटं लागतील. बघा रंग बदललाय ना. खवा थोडा भाजून घेऊ म्हणजे तो कन्सिस्टंट होईल. साखर, साखर बुडेपर्यंत पाणी,
साखर विरघळेपर्यंत ढवळायचं.
थोडंसं दूध घालूयात म्हणजे मळी निघेल.
हे जे पांढरं तरंगत आहे त्याला मळी म्हणतात.
पाक गाळून घ्यायचा. 2 तारी पाक करण्यासाठी उकळत ठेवलाय. या लाडूला 2 तारी पाक लागतो, हवा तसा झालाय.
पाकामध्ये खवा मिक्स करू.
वेलदोड्याची पूड, केशर, रवा मिक्स करूया. रवा पाकात मुरण्यासाठी 2 ते 3 तास ठेवू. कधी कधी रात्रभर पण ठेवावं लागतं. रवा झक्कास मुरलाय. बेदाणे, लाडू वळूयात. पिस्ता. एन्जॉय. शुभ दीपावली.